Good morning. आज अश्वित आरवला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला होता. आता ॲक्च्युली अश्वितचं फोर्थ इयरचं वॅक्सिन द्यायचं होतं आज आणि अ, आरवला कानाच्या त्रासासाठी डॉक्टरला दाखवायचं होतं. मुलांचे चेकअप वगैरे झाल्यावर आम्ही घरी परत आलो आणि घरी परत आल्याबरोबर दोघंही मुलांनी मला लंचमध्ये काहीतरी स्पेशल बनवायचं असं सांगितलं. आता काय स्पेशल बनवायचं काहीच कळेना. आता मग लगेच लक्षात आलं की घरी मोड आलेले मूग आहेत, तर अ, त्याचं काहीतरी मिसळ बनवूयात. आता मिसळ बनवायची तर त्यासाठी पाव लागेलच.
आणि
आता पाव घरी नव्हते म्हणून मग मी लगेच पाव बनवायला सुरुवात केली. आणि ना आज अश्वितला दोन वॅक्सिन लागले, त्यामुळे तो बिचारा थोडा त्रासात होता. तरी तो त्रास डायव्हर्ट करण्यासाठी तो स्कूलचं होमवर्क करण्यासाठी बसला आणि अ, कसा बसा तरी बसून अ, आपलं होमवर्क करायला लागला. अशा दोघंही मुलांना भयंकर भूक लागण्याआधी ना मला मिसळ आणि पाव तयार करायचे आहेत, तर त्यामुळे एकीकडे पावचं पीठ मळून ठेवलं आणि दुसरीकडे अ, मिसळ बनवण्याची तयारी सुरू केली. मी मागच्या वेळेस भारतात आली होते ना, तेव्हा मी नाशिकची मिसळ खाल्ली होती आणि ती मस्त झणझणीत चटपटीत अशी होती. पण अ, इथे अश्वित आणि आरवमुळे ना मला प्रत्येक भाज्यांमध्ये तिखट जरा जपूनच घालावं लागतं, त्यामुळे आजची जी मिसळ आहे ती मी जरा अशी अ, कमी तिखट अशी बनवते. आणि मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे ना की मुलांनी सगळे पदार्थ आवडीने खायला हवं, मग ते स्पायसी असो किंवा मग साधारण असो.
पावस
जे पीठ होतं ते छान असं फर्मंट झालं आहे, तर त्याचे मी गोळे बनवून ठेवते आणि याला कमीत कमी अर्धा एक तास मी अजून ठेवेल आहे.
त्यानंतर
त्यानंतर मी त्याला बेक करायला ओव्हनमध्ये ठेवेल आहे आणि इथे आपण बघू शकता छान अशी मिसळ तयार झाली आहे आणि छान अशी तर्री आलेली त्याला.
आणि एक
एका तासाआधी मी पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून ठेवले होते फर्मंट करण्यासाठी आणि आता त्याचा साईज बघू शकता आपण, छान असा डबल साईज झालेला.
त्यांना
त्यांना आता ओव्हनमध्ये ठेवू बेक करायला आणि अर्धा तासानंतर हे पाव तयार झालेत आणि पाव तयार झाल्याच्या नंतरचा तुम्ही रंग बघू शकता किती सुंदर आलेला त्याचा. आणि अ, ते पाव छान असे फ्लफी पण झालेले, सॉफ्ट झालेले आणि एगलेस बेकरी स्टाईल असे पाव तयार झाले ते.
आणि.